एक महिन्याभरात माझं लग्न आहे ज्या वेळेस तुमचे काळाचे पांढरे होतील तुम्ही कलब करता ठीक आहे माझी पण तीच अवस्था आहे पण मात्र त्यावेळेस कसं आता तुम्हाला ती पदवी दिली तर मग तुम्ही खचून जाल वय झालं असं झालं तसं झालं पण मात्र आपण खऱ्या अर्थाने सर्व ह्या मंत्रिमंडळातले लोक आहेत जे मंत्री आमदार आहेत हे या सगळ्यांनी जे धाडसी जे निर्णय घेतले आणि जे राबवले त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे मगाशी मी विचार करत होतो शंभूराज त्यांचं भाषण म्हणजे काय अस तस हे ते दादा कोणके म्हणायचं इंटरनॅशनल फालम फोक ते बघत होतो की त्यामुळं काय त्यांच्या वाचनाची तोडच नाही पण सारख भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि त्यात मी एका बाजूला बापू एका बाजूला मुख्यमंत्री मी आपलं उंदरासारखं बसलो म्हणलं आपण कुठल्या पक्षाचे तेच मला कळणार झालं आणि काय करता हे कळणार आता काय करायचं काय म्हणलं समजलं आता ल कधीतरी सापडत नाही तो मला लाटणार त्याची काळजी करू नका तुम्ही पण एक सांगतो लोक कोणाच्या उभे राहतात तो काम करतो पक्ष कुठलाही असू दे एक महिन्याभरात माझं लग्न आहे एक महिन्याभरात माझं लग्न आहे आणि एक तीन चार महिन्यानंतर या सगळ्यांच लग्न आहे आपसेला टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला इतक्यात टाकू नका माझ्या त्यावेळेस तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकलंय आता शिल्लकच जायला नाही तसलं काय स्कीम काढू नका सांगतो पण खूप बरं वाटलं आज या कार्यक्रमात येऊन असंच आपलं प्रेम राहून द्या एवढंच ईश्वरनी प्रार्थना करतो आणि फार आपला वेळ घेता आपली रजा घेतो